Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये मी सोन्याच्या कानातल्यांचे नवीन सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्स घेऊन आले आहे. आज चोवीस कॅरेट दहा ग्रॅमसाठी गोल्ड रेट आहे सत्तर हजार चारशे सत्तावन्न रुपये आणि बावीस कॅरेट दहा ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे चौसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस रुपये. या जर तुम्ही नवीन सोन्याची बनवून घेणार असाल आणि नवीन डिझाईनच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व डिझाईन्स कमी वजनातील आहेत. अशा सुंदर नाजूक डिझाईन्सच्या टॉप्स इयरिंग्स तुम्ही फक्त दीड ते दोन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला नाजूक कानातले घालायला आवडत असेल तर असे नाजूक स्टड टॉप्स बनवून घ्या. या टॉप्स इयरिंग्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मी ॲड केले आहेत. पहा, प्रत्येक डिझाईन ही सुंदरच आहे. या इयरिंग्सना असे साखळी किंवा ड्रॉप खूप एलिगेंट दिसतात. अशा डिझाईनमध्ये देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. या अशा इयरिंग्स प्रत्येक आउटफिटवर सहज मॅच होतात आणि एलिगेंट आणि क्लासी लुक देतात. त्यामुळे डेली यूजसाठी, ऑफिससाठी, कॉलेजसाठी तुम्ही अशा नाजूक पण तितक्याच आकर्षक डिझाईनच्या इयरिंग्स बनवून घ्या. अशा नवीन डिझाईनची मोती स्टड इयरिंग्स तुम्ही फक्त दोन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. डेली यूजसाठी खूपच स्टायलिश वाटतात. जर तुम्हाला नाजूक बेबी इयरिंग्स घालायला आवडत असतील, नाजूक स्टड इयरिंग्समध्ये अशा डिझाईन्स देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. कलर स्टोनचे असे बटन स्टाईल नाजूक स्टड इयरिंग्स तुम्ही फक्त चार हजार रुपयांमध्ये बनवून घेऊ शकता. यामध्ये रेड, ग्रीन, व्हाईट अशा कलर स्टोनचे डिझाईन्स मिळतात. सध्या अशा बटरफ्लाय डिझाईनच्या मीनावर्क इयरिंग्स ही खूप फॅशनमध्ये आहेत, खूप सुंदर दिसतात. खास प्रसंगी घालण्यासाठी अडीच ग्रॅममध्ये बनणाऱ्या अशा फॅन्सी टॉप्स कानातले तुम्ही बनवून घेऊ शकता. फ्लॉवर डिझाईनमधील अशा इयरिंग्स घातल्यावर खूप सुंदर दिसतात. मोती ड्रॉप डिझाईनची ही इयरिंग्स ही सध्या खूप फॅशनमध्ये आहे. फक्त दीड ग्रॅममध्ये ही अशी डिझाईन बनते. ही डिझाईन सध्याची ट्रेंडिंग आहे. सध्याच्या लॉक बाली इयरिंग्स ही खूप फॅशनमध्ये आहेत. अडीच ते तीन ग्रॅममध्ये अशा डिझाईन्स बनतात. या इयरिंग्समध्ये अशा वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्सही आपल्याला पाहायला मिळतात. सध्या असे कलर बटन चेंजेबल इयरिंग्सही खूप स्त्रिया बनवून घेत आहेत. या इयरिंगमध्ये साडीला मॅचिंग कलरफुल बटन्सही आपल्याला मिळतात. या अशा इयरिंग्स तुम्ही स्टड स्टाईल वापरू शकता किंवा यामध्ये साखळी ॲड करून सुईधागा पॅटर्न देखील बनवून यूज करू शकता. सध्या यामध्ये कलर बीड्स चेंजेबल अशा डिझाईन्सही नवीन आल्या आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही मॉडर्न वेअर गोल्ड इयरिंगच्या शोधात असाल तर सध्या ही डिझाईन खूपच ट्रेंड करत आहे. या इयरिंगची वेअर करायची स्टाईल ही युनिक आहे. पहा तुम्ही व्हिडिओमध्ये. वेस्टर्न आउटफिटवर ही गोल्ड इयरिंग खूपच स्मार्ट लुक देते. तर मैत्रिणी, अशा एका डिझाईनची इयरिंग्स तुम्ही बनवून घ्या, म्हणजे तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक क्रिएट करता येईल. या सर्व डिझाईन सध्याच्या लेटेस्ट आहेत, ट्रेंडिंग आहेत. या अशा इयरिंग्स तुम्ही कमी वजनामध्ये किंवा तुम्हाला हवे असेल तर जास्त वजनामध्ये देखील तुम्ही घडवून घेऊ शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.